नमस्कार मित्रांनो, नवक्रांतीमध्ये मी नवनाथ देठे आपले सहर्ष स्वागत करीत आहे.
नमस्कार.
तर आज आपल्याकडे शेतकरी बांधव आलेले आहेत कोळपणी यंत्र खरेदी करण्यासाठी. पाऊस काही भागामध्ये झालेला आहे, काही भागामध्ये निश्चितपणाने पाऊस होईल आणि आता शेतकऱ्यांची पेरणीची सुरुवात आहे. बरेच शेतकरी पेरणी करत आहेत आणि पेरणीच्या अगोदर शेतीला लागणारी अवजारं खरेदी करण्याकडे शेतकरी बांधवांचा ओढा आहे. तर मित्रांनो, आज आपल्याकडे आलेले आहेत आपले शेतकरी बांधव, त्यांचं नाव जाणून घेऊया. काय नाव आपलं?
कर्नाटक राज्य. माझं नाव सुभाष मारुतीराव आपटे.
हा, पहिल्यांदा तुमचा नमस्कार करतो आणि तुमचं आमच्या ह्या नवक्रांतीमध्ये स्वागत करतो.
हिरा. नमस्कार नमस्कार सर, नमस्कार. हो, धन्यवाद सर, धन्यवाद धन्यवाद सर.
तुमचं काय नाव?
प्रमोद गायकवाड.
प्रमोद कांबळे. गाव?
हां, कर्नाटक बॉर्डरवरती आमचं गाव आहे. महाराष्ट्र कर्नाटक सीमेवरतीच गाव आहे माझं.
महाराष्ट्र आणि कर्नाटकच्या सीमेवर गाव.
सीमा हा दोन्ही दोन्ही ठिकाणी स्वागत होत आहे, आमचे बोर्ड लागलेले आहेत.
<laughs> बरोबर. तर मित्रांनो, इथून आपले शेतकरी बांधव या ठिकाणी आलेले आहेत.
बसव कल्याण तालुका.
तर कशासाठी आला तुम्ही काय?
हो, ते कोळपणी यंत्रे यूट्यूबवर पाहिलं आणि ते आवडलं मला.
हा हा,
बऱ्याच ठिकाणी चौकशी पण केली आम्ही आणि लातूरला पण मी तिथे जाऊन चौकशी केली, मार्केटमध्ये बऱ्याच ठिकाणी गेलो, पण ते ज्यांची बनावट एवढी आवडली नाही.
बर बर बर. हा. हम्म
पुन्हा विठ्ठला म्हणून लातूरला त्याच्याकडे गेले, पुन्हा किसान फोर्स सोलापूरला पण तिथेही पाहिलं, पण त्या जरा अवजड वाटल्या वस्तू, म्हणून मी म्हणलं पंढरपूरला यूट्यूब अगोदर चॉईस होते तुमची, पण आमचा विचार होता की जवळ कुठे आणि काही मिळेल का अशाच पेच, त्या विचारानं आलो होतो आणि दर्शन घेतलं विठोबाचं, माऊलीचे दर्शन घेऊन सकाळी सकाळी भेट घेऊन.
हम्म हम्म हम्म. हा हा. हम्म. बरोबर. हम्म. तर मित्रांनो, कोळपणी यंत्र सगळीकडे भेटतात, परंतु पंढरपूरचं किसान कोळप पूर्ण महाराष्ट्रामध्ये एक नंबर कोळप आहे. कारण आपण ज्या ज्या वेळेस कोळप बनवत असतो तर त्यावेळेस चेंजेस तुम्हाला नक्की दिसत असतात.
हो, नक्की नक्की घ्या. मी पाहतोय 22 पासून तुमचं कोळप पाहतोय.
बरोबर. हा.
अगदी 22ला मोठ्या स्वरूपात होतं, 23ला पण ते मॉडेल बघितलं, आता जर बघितलं ते थोडं हलकं आणि सुटेबल वाटतं जरासं.
आणि फोर स्ट्रोक मध्ये 50 cc.
Four stroke, हां, 50 सीसीच्या इंजनमध्ये फोर स्ट्रोक आहे, कारण काय आमच्याकडे लाल जमीन असल्यामुळे ती कडक आहे आणि कडक जमिनीला मग 35 सीसी नाही चाललं तर मग सगळ्याच गोष्टी फेल होतात, म्हणून ह्या विचाराने आम्ही 50 सीसीचं इंजन या ठिकाणी फायनल केला.
हा हा. हम्म. फायनल केलं.
बघा.
तर मित्रांनो, आपण प्रत्यक्ष शेतकरी बांधवांचं मुलाखत घेतलेली आहे.
हां,
त्यांनी जे कोळप खरेदी केलेलं आहे ते आपण पाहूया. या.
हो, चला.
तर ह्याच्यामध्ये काय आपण चेंजेस केलं ते पण बघूया. कारण मित्रांनो, बऱ्याच वेळा असं घडतं की बरेच माझे शेतकरी बांधव कोळपणी यंत्र खरेदी करताना बराच विचार करतात. आम्ही बनवताना पण बराच विचार करतो.
हो, बरोबर.
म्हणजे आता समजा आपण स्वतः शेतकरी, आपण काही असं शेतीच्या वेगळं माणूस नाही, पण ज्यावेळेस आपण कोळपणी यंत्र बनवत असतो त्यावेळेस पहिला आपण विचार यावर्षी असा केलेला आहे की बाबा हे कोळप आहे, हे सायकलचं कोळप जसं पद्धतीनं काम करतं त्याच पद्धतीनं हे कोळपणी यंत्र इंजिनवर काम करतं.
काम करतो, बरोबर. इंजिन.
आता ह्याच्यामध्ये 3 पार्ट आहेत. मेन पार्ट म्हणजे इंजिन आहे, 1 नंबरचा पार्ट. दुसरा पार्ट म्हणजे गिअर बॉक्सच आहे आणि तिसरा पार्ट म्हणजे हा चेशीचा भाग आहे.
चेसीचा भाग.
आता काय बऱ्याच वेळा शेतकरी बांधवाला काय वाटतं की हा चेशीचा पार्ट आहे, हा म्हणजे लोखंड आहे, पण मला पण समजतंय की हे लोखंड आहे, ह्याची जास्त व्हॅल्यू नाही.
लोखंड. बरोबर.
परंतु काय आहे की याच्यामध्ये आपण काय केलेलं आहे की महत्वाचा मेन पार्ट आहे तो गिअरबॉक्स. हा गिअरबॉक्स इटालियन क्वालिटीचा चांगला टाकलेला आहे.
बरोबर.
आणि दुसरा पार्ट जो आहे तो इंजिन.
इंजिन आहे.
इंजिनमध्ये आपण 4 स्ट्रोक 50 cc आणि त्याच्यामध्ये जी ताकद आहे ना मित्रांनो, तो ताकद तुम्हाला एक नंबर ताकद, भरपूर ताकद आहे.
बरोबर. भरपूर ताकद.
आता पहिला फायदा शेतकरी बांधवांना आपण पूर्वी काय करत होतो की या ठिकाणी ही पास देत होतो, ही जवळजवळ 1 फुटाची 10 इंचाची 11 इंचाची पास आहे, म्हणजे तुमची हे जे कोळपणी होती.
बरोबर. बरोबर.
पण जर एखाद्या शेतकरी बांधवांना या ठिकाणी थोडं वजन ठेवलं, बघा मी काय सांगतो, या ठिकाणी वजन ठेवलं तर तुम्ही या ठिकाणी 3 पास सुद्धा करू शकता.
बरोबर. बरोबर आहे.
वेटनुसार.
नाही.
हा वेटनुसार.
वेटनुसार हो.
दुसरी गोष्ट, या ठिकाणी तुम्ही ही पास 1 फुटाची 2 फुटाची बी करू शकता,
वाढवू शकता आपण.
थोडं
वाढवू शकता.
हा, अंतर
वाढवू शकतो.
कारण कोळपायचं म्हणल्यावर किती आपल्याला एवढं कोळपावं लागतं, काही ह्याच्यात नांगरट तर होत नाही.
बरोबर. 18 इंच शक्यतो आमच्याकडे जे पेरणी आहे 18 इंचीची असते, जवळजवळ 90% आता ट्रॅक्टरनं होते ते.
18 इंच. हा हा बरोबर
आणि त्या ट्रॅक्टरच्या अनुषंगानं आपल्याला ते 18 इंचच जास्त लायबल आहे तिथे.
चालतंय. तर आपण स्वतः सुद्धा ही पट्टी काय करू शकतो, बनवू शकतो.
हो
आता बघा दुसरी गोष्ट, रेझर असेल तर मकला वगैरे जर माती लावायची असेल मक्यासाठी तर ही डबल रेझर बनवलं तर हा रेझर फार उपयोगीचा आहे शेतकरी बांधवांसाठी.
हो हो, नक्की. हो हो हो.
आणि एक आपण 3 फण बनवत होतो पूर्वी, तर ते 3 फणाच्या ऐवजी जे काही शेतकरी बांधवासनी हरभरा आहे, हरभऱ्याचं काय असतंय की हा अंतर कमी असतं, त्याच्यामुळे हीच तुम्हाला 6 इंचाचं जी पास आहे पाठीमाग,
अगोदर बरोबर. छोड, हा बरोबर. 12 इंची किंवा 1 फुटाचं अंतर असतं. हो, अंतर. अगोदर तुमचं हे 10 इंचाचं होतं अगोदरच्या प्रत्येक ह्याच्यात आम्ही पाहिलंय टू युट्यूबला.
हा 10 इंचाचं,
हे तुमचं जे काय डीप आहे ते फक्त थोडं कमी झालं आणखी का मुद्दाम का?
हा हा कमी केलंय मुद्दाम, कारण बरेच शेतकरी बांधव काय म्हणते की अंतर जर जास्त असलं तर पिकामध्ये जे आता हरभरा आहे किंवा तुमचं सोयाबीन आहे त्याचं पाला अडकतात, पालं काय होतात ते अडकतात.
बरं. बरोबर बरोबर.
पुन्हा आम्ही अजून एक ह्यात बदल केला साईड गार्डचा, म्हणजे पाला अडकू नये, कारण बरेच शेतकरी आता हे चेंजेस काय आम्ही स्वतः नाही केले, हे चेंजेस तुम्ही सांगितले, शेतकऱ्यांनी सांगितले, बाबा काय करा दुकानदार, आता इथं जर पाला थटला तर इथून आता आपण पीक आहे समजा, इथं पाला थटला बाजूला निघून जाणार, चेनला ह्याच्यात अडकत नाही.
हा, म्हणजे पाला अडकू नये म्हणून. बरोबर. शेतकऱ्याच्या ह्याच्यावर. हो. हो. बरोबर
आणि ह्याच्यामध्ये चेनमध्ये जर अडकला पाला तर मशीन जाम होते, किंवा चालवायला जड होते, चेन पडती.
मशीन जाम होते.
पुन्हा ही गिअरबॉक्स ही चांगल्या क्वालिटीचा वापरला. आता ही आपण डिझाईन मध्ये करत होतो, त्यात चिखल अडकत होता, म्हणून आपण काय केलं, थोडा सरळ पट्टे केले.
हे इंजन आपलं कुठलं वापरताय? GT शक्तीचं हे इंजन हायटेकचं आहे ना, कुठल्या कंपनीचं वापरताय?
आणि हा ही GT company म्हणून शक्ती कंपनी ऑल भारतात एक नंबर असणारी कंपनी आहे.
GT. बरोबर.
ह्याचं इंजिन वापरतो पूर्ण इंडियन.
म्हणजे इंडियन आहे. हा,
आणि ह्याच्यामध्ये सांगायचा उद्देश कसा की सगळे स्पेअर पार्ट ह्याचे मिळतात.
बरं.
काही तुमचं मशीनला काही होऊ द्या, सगळं आपल्याकडे अवेलेबल आहे. वस्तू चांगली आहे आणि ज्या ज्या माझ्या शेतकरी बांधवांना घ्यायचं आहे, आज तुम्ही किती दुकानं कितीतरी आता फिरून आला.
हो, नक्कीच. नाही नाही, आता कारण का शेतकरी विचार करतो पहिल्यांदा, प्रत्येक पैना पैशाचा विचार करतो, यासाठी की त्यांनी शेतातून कमवलेले ह्याचं काहीतरी चीज व्हावं यासाठी ते प्रयत्न करतात.
हा, अगदी बरोबर. हा, झालं पाहिजे. आणि महत्वाचं म्हणजे मजूर भेटत नाही.
ते मजुरांची तर सगळीकडेच हालत आहे.
हा,
इव्हन तुमच्या दुकानात देखील कधी काम करायला मजूर मिळत ते.
<laughs> तर ते मित्रांनो,
पण माझं एक सजेशन आहे, हे मोठा दे, चांगल्या मोठा द्या.
हा हा हा
तुम्ही काय केलं, एकाला मूठ देताय एकाला राहताय, ते कृपया दोन्ही याला मोठा चांगलं, कारण ते शेतकऱ्याचे जेव्हा हात इथे हे होतात, त्याला 2-3 तास जर हे यायचं असेल तर हातामध्ये रेगा किंवा क्रॅक येऊ नये, त्यासाठी आमचं सजेशन आहे की हे मूठ या मला ऑलरेडी ह्या ठिकाणी तरी ते, पण ह्या दोन्ही साईडला चांगल्या मोठा.
हा, तर मित्र, हा हा हा, बरोबर. तर मित्रांनो
हा, हे सायकल मोटरला.
100% देणार. पुढच्या वेळेस तुम्हाला मोठा सहितच आणि कोळप तुम्हाला देणार मित्रांनो.
हा हा, ओके, नक्की नक्की.
कारण का जे आम्हाला शेतकरी सांगतात ते आम्ही ऐकतो.
हा, नाही, बरोबर बरोबर.
रानात प्रत्यक्ष अनुभव शेतकऱ्याचा आहे.
हा,
आणि आता जे आपण हे चेंजेस केलंय ना, ते आपल्या डोक्यानं केलेलं नाही.
हो, बरोबर.
तर शेतकरी जसा सांगेल त्या पद्धतीनं बाबा हे कोळप आपण बनवलेलं आहे.
सजेशन आलं.
तर मित्रांनो, आपण मध्ये आमदार साहेब जे होते, माने साहेब, उपरा ह्यांची कादंबरी असणारी माने साहेब, त्यांनी पण कोळपणं आपल्याकडून घेऊन गेलेले आहेत.
माने साहेब आले होते. हो, हा, हो, लक्ष्मणराव माने, लक्ष्मणराव माने. हो हो,
आज तुम्ही कर्नाटकवरून म्हणजे बाउंड्रीवरून आला, तुमचं या ठिकाणी स्वागत करतो.
कर्नाटकहून आलो आम्ही, बॉर्डरहून आलो.
इतक्या लांबून शेतकरी बांधव येत आहेत.
धन्यवाद.
परंतु या ठिकाणी आम्हाला एक अडचण अशी येत आहे की बरेच शेतकरी आता पाऊस झाला आणि तुम्हाला एकदम कोळपणी एकदम पैसे टाकतात.
नाही नाही नाही,
तर मित्रांनो, तुम्ही तसं करू नका. तुम्ही अचानक येऊन घेण्यापेक्षा तुम्ही फक्त 2000 रुपये टाका ॲडव्हान्स, की बाबा आम्ही तयारी करा आमची कोळप्याची, आमचं कोळपं बनवा.
बरोबर आहे. नाही, तुमचं ट्रान्सपोर्टेशन पण चांगलं आहे, ट्रान्सपोर्टेला काही प्रॉब्लेम नाही.
हा, आणि तुम्हाला फ्रीमध्ये डिलिव्हरी, का पैसे घेतोय आम्ही?
नाही नाही.
हा, तर 1 रुपया घेत नाही, फ्रीमध्ये तुम्हाला डिलिव्हरी देतोय. सगळे पार्ट सगळे आपल्याकडे आहेत. आणि यासाठी NAVKRANTI AGRO agency Pandharpur या ठिकाणी शेतकरी बांधव येतात. आणि पत्ता तरी किती सोपा आहे बघा.
सोपं आहे, सोपं आहे अतिशय.
या ठिकाणी तुम्हाला कैकाडी महाराज मठाच्या जवळ सरगम चौकातनं जर या टेंभुर्णी रोडकर आला, म्हणजे ह्या पंढरपूर नगर हाय बाहेर जाणारा रोड आहे, शहरालगतच आहे, पंढरपूरच्या सिटीमध्ये आहे.
शहरालगत आहे, शहरालगत नवीन ठिकाण आहे.
अगदी ST stand पासून जवळ आहे.
जवळ आहे.
आणि या ठिकाणी तुम्हाला सांगतो की रिलायन्स पेट्रोल पंप नाव फक्त लक्षात ठेवा.
हो.
पंढरपूरमध्ये रिलायन्स पेट्रोल पंप म्हणजे एकच आहे, धीरूभाई अंबानीचा.
हां, हो, धीरूभाई.
आणि एकच पंप असल्यामुळे तुम्हाला फक्त तेवढंच ध्यानात ठेवायचं आहे. कोणाला रिक्षावाल्याला विचारा रिलायन्स पेट्रोल पंप कुठं आहे, अख्ख्या पंढरपूरमध्ये एक आहे.
नाही.
त्याच्यामुळे इथंच माणूस सहजासहजी येऊ शकतो. आणि रोड आहे, हायवे मोठा लट तुम्ही बघू शकता. त्याच्या ठिकाणी आपलं हे दुकान आहे आणि पाठीमागं आपलं गोडाऊन आहे आणि वर्कशॉप इथून 20 किलोमीटर आहे. तर मित्रांनो, अशा पद्धतीनं व्हिडिओ कसा वाटला लाईक करा, शेअर करा, कॉमेंट करा. आणि तुम्हाला अजून काय तुम्हाला शेतकऱ्या बस घ्यावं, त्यांनी घेतल्यावर काय फायदा होईल सांगा.
आवडला. नक्की शेतकऱ्याला नाही, शेतकऱ्यांनी विश्वास ठेवण्यासारखा आहे इथे, म्हणून शेतकरी एवढ्या दुरून येतात.
हा हा, बर बर.
यूट्यूबवरही पाहिलं, तुमची मुलाखती ऐकली आणि जे इथे येऊन आम्ही अनुभवास जे अनुभवलं, सरांनी आम्हाला रिस्पेक्ट केला आणि आमचंही तेच मत आहे की शेतकऱ्याच्या विश्वासाला कुठलाही तडा न जाता शेतकरी जगला तर सर्व जगू शकतील यासाठी एक.
नाही नाही, हा, अगदी मी सुद्धा शेतकऱ्याचाच मुलगा आहे आणि आपल्याला शेतकऱ्याची जाणीव आहे की शेतीमध्ये कोळपणी करून शेतकऱ्याचं दोन पैसे कसं वाचतील हा हेतून आपण हे कोळपणी यंत्र बनवलेलं आहे.
हां, बरोबर. हां, हो हो हो.
कोळपणी यंत्राचाच माझा व्यवसाय नाही, परंतु मला ह्याच्यामध्ये थोडी आवड आहे म्हणून आपण हे बनवलं.
नाही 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 नाही.
आपल्याकडे हे ब्लोअर असतील, त्यानंतर हे अपोलो ट्रॅक्टर असतील, सगळे आपल्याकडे अवजार आहेत.
शेतकऱ्याला आता गरजेची वस्तू आहे, कारण काय बैल कालांतराने जवळजवळ 2 जोडी सुद्धा आता मिळणं अवघड आहे.
गरजेची हे आहे. हा,
कालांतराने काय मूर्तीची पूजा करावं लागेल <laughs> बैलाची असं वाटतंय.
बरोबर ना, आताच ती वेळ आलेली आहे.
आता वेळ आले.
पण काळाला कुणाला आपण थांबवू शकत
नाही नाही नाही, काळ आणि वेळ बदलत जातो आणि तंत्रयंत्र हे बदलत जाणार.
बदलत राहतात. त्याच्यामुळं आधुनिक अवजाराने शेती करणं ही काळाची गरज आहे.
का
आधुनिक अवजाराने शेती केल्यानंतर तुम्हाला चांगल्या पद्धतीने शेतीमध्ये यश मिळेल.
हां हां,
आणि धन्यवाद मित्रांनो, तुम्ही या पंढरपूरला पांडुरंगाचं दर्शन घ्या. आज तुम्ही पण दर्शन घेतलं, दर्शन चालू झालं का?
नक्कीच. दर्शन घेतलं सकाळी, दर्शन चालू झालंय.
दर्शन चालू झालेलं आहे या पंढरपूरला.
दोन चरणस्पर्श पण चालू आहे, मुख दर्शन पण चालू आहे.
तर बरोबर आहे.
दर्शन झालं आमचं छानपैकी.
तर धन्यवाद मित्रांनो, धन्यवाद. तुमचं नाव काय म्हणलं?
धन्यवाद धन्यवाद. हां हां
कांबळे साहेब. तर आपल्या सगळ्यांचं पंढरपूरला स्वागत करतो, या दुकानाला स्वागत करतो. जरी मी दुकानामध्ये योगायोगानं आता यांना भेटलो जरी नसलो तरी काही काळजी करू नका, इथं आपले कामगार वर्ग असतो आणि सगळी तुम्हाला इथं माहिती सगळी डिटेल दिली जाते.
हां हां, नसलं तर
धन्यवाद मित्रांनो, धन्यवाद.
धन्यवाद, thank you, धन्यवाद.
Thank you.